परांडा तालुक्याचे कोणी प्रतिनिधी असतील घ्या परांडा तालुका.
लोहाऱ्याचा एखाद्याला बोलू द्या. तो रोज बोललो, बोललाय तर त्यांचं वैयक्तिक मत मांडलंय. त्यांनी वैयक्तिक मत बोललंय, त्यामुळे लोहारा तालुक्यातलं जे कोणाचं बोला, त्यांचं स्पष्ट मत मांड. त्यांनी वैयक्तिक मांडलंय.
आले आले लोहारेवाले बी आले. या या. तुळजापूर आले का? या. जा तुळजापूर तालुक्याचे प्रतिनिधी आपल्याकडे.
कोण दिसतंय समोर, ही सगळ्या लहानातल्या लहान माणसानं सुद्धा जाणलंय किंवा मुलांना सुद्धा जाणलंय की आपल्याला ज्यांना गप राहून आडून ज्यांना विरोध केलाय त्याला आधी विरोध करण्यासाठी त्याला पण विरोध केलाच पाहिजे आणि आपली ही शक्ती दाखवलीच पाहिजे. तर उमेदवार जर उभा करायचे तर सर्व उभा उभा करायला काही हरकत नाही, पूर्ण तालुक्यामधून तशी तयारी करू. आणि आता सरांनी जे सांगितलं की बाबा ज्यांच्यावर आंदोलकाची गुन्हे दाखल झाले आंदोलनाची, त्याला पहिलं प्राधान्य देऊ, त्यांना गावातून त्या लोकांना हे करू, ते ती सुद्धा आम्हाला अगदी मान्य आहे. त्या पद्धतीनं सगळी तयारीला लागू आणि सगळ्याच्या विचारानं जो काय ठरल, आता त्यांनी विचार मांडला म्हणजे काय एकदम विरोध विचार मांडला नाही, त्यांना जसं जे योग्य वाटलं तोच मांडलाय. कारण आपला दुश्मनी संपणं गरजेचं आहे. आपल्याला ज्यांनी विरोध केलाय, आपल्याला ज्यांनी आडून राहून विरोध केलाय त्याला सुद्धा संपवणं गरजेचं आहे. मग आपला कुठं तर आपण पण असं करायला जाऊन एखाद्याला जर फायदा होत असेल तर ती सुद्धा होता कामा नये, एवढाच विचार सगळ्यांनी करावा आणि निर्णय घ्यावा, हेच आमची मागणी.
त्याप्रमाणे कळंब तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल आणि तुम्ही सांगाल ते नियोजन आम्ही करू जिल्हा कमिटी. ती बाहेर
तुमची आयडिया सांग की.
नाही, दुसरं आहे सांगतो. बोलणं आपल्याला जरा जमत नाही.
सगळ्यांनीच बोला, सगळ्यांनी.
आवाज आला नाही, मराठ्यांचा आवाज आहे. जय शिवराय. आज या ठिकाणी सकल मराठा समाज धाराशिव शाखेच्या वतीनं लोकसभेच्या अनुषंगानं या ठिकाणी एक छोटीशी बैठक एक प्रशिक्षित लोकांची आयोजित केलेली आहे. या बैठकीच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की लोकसभेच्या अनुषंगानं जो आपण फॉर्म भरणार आहोत आणि निवडणूक कशी लढवायची, का लढवायची, कुणी लढवायची, कसे फॉर्म भरायचे, या लोकसभेसाठी जी बी काय नियम नियमावली असेल त्याच्यासाठी एक छोटीशी ज्योत पेटवण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि ही ज्योत पेटवलेली आपण आपल्या गावामध्ये घेऊन जायची, आपल्या परिसरामध्ये घेऊन जायची आणि ती लोकसभा निवडणूक होईपर्यंत नाही तर विधानसभा निवडणूक होईपर्यंत तेवत ठेवायची जिम्मेदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावर आहे.
सगळ्यात महत्वाचं माझं वकील साहेबांना या ठिकाणी एक विनंती आहे की आम्हा सर्वसामान्य माणसाला निवडणुका म्हणल्यानंतर तो फॉर्म कसा भरावा याची माहिती नसते, तर आपण या ठिकाणी एक पूर्णपणे सक्षम टीम तयार करावी, ती तालुका निहाय असावी. आज माझी या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या जिल्हा कमिटीला एक विनंती आहे की आपण एक जिल्ह्याची कोर कमिटी करावी, त्या कोर कमिटीनं तालुक्याची कोर कमिटी तयार करावी, त्या तालुक्याच्या कोर कमिटीला मदत करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी वकील साहेब एक जसं जिल्हा वकिलांची टीम असेल तशी तालुका मराठा वकिलांची पण एक टीम असावी, जेणेकरून आपण भरलेला कुठलाही फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होणार नाही. आज या ठिकाणी माझ्या एका बांधवानं सांगितलं की आपल्या फॉर्म बाद करण्यासाठी यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं व्यूह नीती आखली जाणार आहे. जसं भरतीला गेल्यानंतर गर्दी जर जास्त झाली तर सांगितलं जातं की ज्याला साठ टक्के मार्क आहे किंवा इंग्लिशला साठ पेक्षा जास्त मार्क आहे तीच थांबा, बाकीची घरला जावा. एका क्षणार्धात निम्मी गर्दी कमी केली जाते. त्याच पद्धतीनं आपली गर्दी कमी करण्यासाठी, फॉर्मची संख्या कमी करण्यासाठी त्यांच्याकडून या ठिकाणी आपले फॉर्म बाद कसे होतील हे पहिल्या दृष्टिकोनातून पाहिलं जाणार आहे. सगळ्यात महत्वाचं माझं वकील बांधवांना विनंती आहे की आपण जिल्ह्याची कोर कमिटी नंतर तालुक्याची कोर कमिटी गठीत करावी, त्यांना प्रशिक्षण द्यावं. त्याच्यासाठी आपण या ठिकाणचं फॉर्म असतील ते कसे भरायचे त्याचा मायना घ्यावा निवडणूक विभागाकडून आणि ते भरण्यासाठी आजपासूनच आपण या ठिकाणी प्रशिक्षित टीम तयार करावी आणि त्या पद्धतीने आपण वकिलांची टीम कामाला लावावं. जिल्हा कोर कमिटीनं काय करायचंय या ठिकाणी सगळ्यात महत्वाची माझी विनंती वजा सूचना अशी आहे जिल्हा कमिटीला की आपल्याकडं या ठिकाणी गाव तिथून एक उमेदवार निवडायचा आहे. मी माझं छोटंसं गाव आहे मित्रांनो मेडशिंगा, मेडशिंग्यातून मला सांगायला अभिमान वाटतो की आता वकील साहेबांनी सांगितलं की आपण ओबीसीचा फॉर्म भरायचा, एससीचा फॉर्म भरायचा. माझ्या गावचा सरपंच हा ओबीसीचा धनगर प्रवर्गातून निवडून आलेला आहे. रीतसर निवडणूक विभागाला ठराव दिलेला महाराष्ट्रातलं पहिलं गाव आहे माझं की निवडणुकीवर बहिष्कार घालण्यात येत आहे आणि पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात येत आहे. हा सरपंचाने स्वतः कुणाच्याही सांगण्यावरून नाही तर स्वतः ठराव घेतलेला महाराष्ट्रातलं पहिलं गाव आहे. आणि त्या सरपंच अनुराध दुधभाते आहेत, ते स्वतः एका पक्षाचे प्रतिनिधित्व आहेत, तरी सुद्धा त्यांनी मराठा समाजावर होत असलेला अन्याय हा शासनाकडून होत असलेला अन्याय चुकीचा आहे. मराठा समाजाची अत्यंत दयनीय अवस्था आहे, त्यांना आरक्षण देण्यात आलं पाहिजे याच्यासाठी घेतलेला ठराव हा पहिला ठराव त्यांचा. आमच्या गावच्या वतीनं ज्या ज्या वेळेस अन्नदान करण्यात आलं अंतरवाली सराटी इथे मोर्चासाठी मोठ्या सभेला, त्यावेळेस साडे अकरा हजार लोकांनी अन्नदान केलं. त्या सभेला सुद्धा माझ्या ओबीसी बांधवांनी सुद्धा मदत केली. त्याच्यासाठी आपण त्यांना सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे. या ठिकाणी राजकारणाची ज्यावेळेस गणिताची गोळाबेरीज होती त्यावेळेस फडणवीस साहेबांनी सांगितलं की आमच्यावर मराठा समाजाचं मतदान काही इफेक्ट करीत नाही, आमचा डीएनए हा ओबीसींचा आहे. पण मला त्यांना या ठिकाणाहून एवढंच सांगायचंय, तुमच्या पक्षाचा डीएनए ओबीसीचा असेल पण आमचाच डीएनए स्वतःचा ओबीसीचा आहे. त्याच्यामुळे गावचा बांधव तुमच्यापेक्षा जास्त आमच्या मदतीला येणार आहे. का तर त्याला बैल बारदाना आम्ही दिलाय, कुळवपाटी त्याच्या शेतात आमच्या बैलांनी केली, त्याच्या बहिणीच्या लग्नाला आम्ही स्वतः आमच्या गाडीत पेट्रोल टाकून त्याला दहा वीस हजार उसनं देऊन मदतीला आलाव, ते आमच्या मदतीला आलाय. त्याच्यामुळं त्याचा बी फॉर्म आपण भरायचं. तर फॉर्म भरण्यासाठी आमच्या गावच्या वतीनं कसा एक छोटासा क्रायटेरिया ठरलाय वकील साहेब की पंचवीस हजार रुपये वर्गणी गोळा झाली तर एक फॉर्म भरायचा, तो बांधव गुन्हे दाखल असावा, मुंबईला गेलेला असावा आणि त्याला शेती नसावी, असा एक उमेदवार आमच्या गावच्या वतीने आम्ही योगायोगानं जाहीर पण केलाय. सगळ्यात महत्वाचं, त्यानं कुठल्याच राजकीय पक्षाशी संलग्न असलेला चालणार नाही असा उमेदवार आमचा आहे आणि आम्ही तसा उमेदवार जाहीर केलाय. अशा पद्धतीनं आम्ही वर्गणी गोळा करायला चालू केली. चाळीस हजारापेक्षा जास्त वर्गणी आमची गोळा झाली, म्हणजे दुसऱ्या उमेदवाराची तयारी झाली. नक्कीच आम्ही ही वर्गणी आमच्या गावच्या मागचा इतिहास पाहिला तर दोन लाखापेक्षा प्लस जाऊ. अगदी छोटंसं गाव आहे, त्या पद्धतीनं सगळ्यांनी विश्वासात घ्या. ज्या ज्या वेळेस आपल्याला निवडणुकाला सामोरं जावं लागतं ना त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला आपली ताकद दाखवून वेळ वेळ येते. त्यावेळेस जसं आपण आतापर्यंत या ठिकाणी अपंग बांधवाला उचलून आणून मतदान केलं ना, त्याच पद्धतीने एस सीच्या बांधवाला सुद्धा उचलून आणून आपण त्याचा फॉर्म भरायचा, एस सीच्या बांधवाला उचलून आणून फॉर्म भरायचा आहे. आणि उचलून जबरदस्तीने आणायचं नाही, आपल्या प्रेमानं आणायचंय. यांना दिसलं पाहिजे की या ठिकाणची ताकद मराठ्यांची नाही तर यांच्यासोबत सगळ्याचीच ताकद आहे. मग एका माझ्या बांधवानं सांगितलं, ही तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर विधानसभेत आहे, अहो तिथपर्यंत जायची गरजच नाही. फक्त सोशल मीडियातल्या बातमीनं कलेक्टर साहेबांनी धास्ती घेतली की ही बॅलेट पेपरवर बसणाऱ्या अवलादी नाही त्या, आता यांना असं शिक्का मारायच्या अवलादी आहे त्या, तर यांना शिक्क्याच्या पद्धतीत जोखावं लागेल. त्यांनी निवडणूक विभागाला पत्र लिहिलं की बाबा याच्यावर आम्हाला खुलासा करण्यात यावा, म्हणजे ऐन वेळचा आमचा त्रास वाचल. अशा पद्धतीनं आपण ही लोकसभेमध्ये शेवटचं गनिमी काव्याचा हातार वापरणार आहोत. या ठिकाणी प्रत्येकाने एक काळजी घ्यायची, गाव तिथं उमेदवार कसा उभा राहील, कुठलंही गाव शिल्लक गेलं न पाहिजे. जर शिल्लक जात असेल तर ते आमच्या कोर कमिटीला कळवा, आम्ही त्या ठिकाणी येऊ, त्या ठिकाणच्या लोकांचं प्रबोधन करण्याचं काम करू आणि त्याचा फॉर्म भरू. तिथं भांडवल नसेल तिथं आमची कोर कमिटी भांडवल कसं उभा करायचं त्याच्यासाठी सुद्धा वकील साहेब माझी एक विनंती आहे की आपण जसं या ठिकाणी निधी गोळा करतो ना, तसं आपण या ठिकाणी आपण तुळजाभवानीचा जोगव्याची सुद्धा यंत्रणा उभा करा. फक्त मताचाच जोगवा नाही तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पैशाचा सुद्धा जोगवा मागावा लागणार आहे, का तर डिपॉझिट ही भरावंच लागणार आहे, बिगर डिपॉझिटचा आपला फॉर्म भरून घेतला जाणार नाही. फक्त माझी एक कोर कमिटीला विनंती आहे, अशीच कोर कमिटी आपण या ठिकाणच्या मनोजदादाकडे लावावी आणि प्रत्येक ठिकाणच्या कोर कमिटीमधून एक विचारवान माणूस ऐन टायमाला शेवटच्या क्षणात मराठ्याचा गनिमी कावा आपला पहिला काय होता, ही यंत्रणा कोलॅप्स करून टाकायचा.
बैठक चालू आहे मराठा समाजाची.
आपण ती कोलॅप्स तर केलेलीच आहे, त्यांची त्यावेळी धास्ती घेतलेली आहे, पण मनोजदादापाशी आपण जावं.
काही मेसेज नाही.
आणि या ठिकाणी माझी विनंती आहे की त्यांनी कुठल्या तरी एका आपल्या जिल्ह्यातल्या दगडाला शेंदूर फासावा, असा सगळ्याच मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या एका एका दगडाला शेंदूर फासावा.
ठीक आहे.
नक्कीच अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस आमदार हा असतं पण हे कधी करायचं आहे? शेवटचं दोन दिवस राहिल्यावर, तोपर्यंत आपण यंत्रणा कोलॅप्स करायची. आज विचार करा, एका मतदारसंघात साडे नऊशे ते अकराशे गावं सरासरी असतात. एक हजार गावं धरली, एक हजार गावामधून एक उमेदवार धरला, एका गावामध्ये दोन बुथं धरली तर दोन हजार बॅलेट पेपर त्या ठिकाणी लावणं शक्य नाही. म्हणजे परिस्थिती कशी येईल, त्यांना शिक्के घ्यायची पाळी. आणि जर त्यांनी मशीनच लावायचे म्हणलं तर गावाच्या शिवापासूनच गावापर्यंत लावावे लागते. आणि एका मशीनला जर पाच माणसं कर्मचारी कामाला लागले तर दोन हजार मशीनसाठी एका गावात किती कर्मचारी झाले? तेवढी यंत्रणा यांच्याकडे नाही, त्याच्यामुळे ही आऊट झालेली आहेत. फक्त मॅच अजून चालू आहे. कशामुळे चालू आहे? तर आपण खेळायला लागला, ह्यांची तर मॅच संपलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझ्या प्रत्येकाला सांगणं आहे, मॅच आपण जिंकणार आहोत. पण शेवटच्या स्वरूपात गनिमी काव्यामध्ये या ठिकाणी माझ्या जिल्हा कोर कमिटीला नंतर विनंती राहील की बाबा आपण मनोज दादा पशी जावं आणि हजार माणसामधून कोणतरी एक माणूस निवडावा. ऐन टायमाचा हा गनिमी काव्याचा विषय आपण शेवटाला शिल्लक ठेवावा, म्हणजे या राजकारण्याला कुठंतरी चांगल्या प्रकारे अद्दल घडवली जाईल. यांना मला तर वाटतं विधानसभेची वेळ सुद्धा येणार नाही. फक्त आजपासून ही बातमी चालू करा आपल्या सोशल मीडियावर, प्रेसला, की बाबा येणाऱ्या ऐन टायमाच्या विषयामध्ये आमचा हा ऐन टायमाचा पण विषय राखून ठेवलेला आहे. आम्ही एकच उमेदवार शेवटच्या टप्प्यात देणार आहोत, पण त्याच्या अगोदर तुमची यंत्रणा बर्बाद करणार आहोत. आणि बर्बाद करून आमचं प्रत्येक उमेदवाराचं भरलेलं पंचवीस हजार डिपॉझिट सुद्धा आम्ही वाया जाऊ देणार आहोत. तर आम्ही त्याच पद्धतीचा गनिमी कावा करू. आणि ऐन टायमाला समजा एखाद्या भूममधल्या माझ्या एखाद्या बांधवाचं छत्री चिन्ह असेल तर फक्त आपण दुसरं काहीच सांगायचं नाही. आपली छत्री म्हणलं की टोटल गावच्या प्रत्येक उमेदवारानं एक क्षणार्धात त्याचा जसा फॉर्म मागं काढून घ्यायची एक यंत्रणा आतापर्यंत होती, स्वतःचा फॉर्म माघारी काढून घ्यायचा नाही. फक्त यंत्रणा कोलॅप्स केलेली असती, आपण फॉर्म भरून काय टाकलेला असतो, भरायची मुदत संपून गेलेली असती. त्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी शेवटच्या दोन दिवसामध्ये सर्वांना आपलं चिन्ह सांगायचं, आपला उमेदवार सुद्धा शंभर टक्के निवडून येईल मित्रांनो. असं केल्यानंतर या गनिमी काव्याच्या स्वरूपाने गेल्यानंतर खरं सांगा बरं इमानदारीनं, उमेदवार निवडून येईल का नाही? मग ऐन टायमाचा गनिमी कावा हा सुद्धा आपला असला पाहिजे. या ठिकाणी मयूर काकडे आलेले आहेत, मी त्यांचंही स्वागत या ठिकाणी शब्द सुमनाने करतो.